लक्ष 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 लक्ष.
आज नाशिकमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली. यावेळी चौदाच्या चौदा महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी होते. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार, त्याचबरोबर आमदार देवयानी फरांदे सर्वांची त्या ठिकाणी विचारपूस करण्यात आली. आपुलकीने आज स्वतः नरेंद्र मोदी यांनी विचारपूस केली आणि त्या ठिकाणी आपल्याला पुढे बोलवून जनतेला आव्हान केलं की हे आपले खरे उमेदवार आणि यांनाच आपल्याला विधानसभेत पाठवायची. कशी नेमकी भूमिका होती आणि आपुलकीने विचारपूस केली, काय सांगा?
मोदीजी आमच्यासाठी नाशिकमध्ये तिसऱ्यांदा येत आहे, हे आमचं परमभाग्य आहे. मी तिसऱ्यांदा नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी करत आहे. जनतेने मला कायम आशीर्वाद दिलेला आहे आणि मोदीजी तिसऱ्यांदा नाशिकमध्ये येत आहेत आणि नाशिकमध्ये येत असताना आज त्यांनी आर टी पार्कचा उल्लेख केला, त्यांनी सिंहस्थाचा उल्लेख केला आणि नाशिकच्या अनेक गोष्टी की ज्याच्यामुळे त्यांना गती मिळणार आहे आणि मोदीजींचं येणं हे नाशिककरांसाठी खरंच एक आनंदाची गोष्ट आहे.
निश्चितचपणे जुटेंगे तो म्हणजे ज्यांनी तो एकतेचा नारा दिला, बटेंगे तो कटेंगे, काय सांगाल याविषयी?
कटिंग नाही, त्यांनी सांगितलं की सगळ्या समाजाच्या लोकांनी एकत्रित राहायला पाहिजे, एकसंघ राहायला पाहिजे आणि एकसंघ जर ते राहिले तर निश्चित स्वरूपामध्ये समाजाची प्रगती होत असते आणि त्या दृष्टिकोनातून मोदीजींचं आजचं वक्तव्य जे आहे हे समाजाने सर्वांनी एकत्रित येऊन पुढच्या कालावधीमध्ये काम करायला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये विविध समाजांना देखील मोठी ऊर्जा मिळत आहे मिळणार आहे.
निश्चितचपणे दोन हजार चौदाला आपण त्या ठिकाणी विधानसभेत गेला, दोन हजार एकोणवीसला विधानसभेत गेला आणि निश्चितचपणे त्या ठिकाणी स्वतः नरेंद्र मोदी यांनी एक आश्वासन दिलंय की आता परत एकदा आपले सगळे आमदार हे दोन हजार चो चोवीसला विधानसभेत जाणारच आहेत, नवीन काहीतरी योजना घेऊन येणार आहेत, हे सर्व आश्वासन दिलं. जनतेला काय सांगाल जाता आता?
मोदीजींनी अनेक गोष्टी आज घोषित केलेल्या आहेत जे माध्यमांच्या माध्यमातून नाशिककरांच्या पुढे पोचलेल्याच आहेत आणि मोदीजींचं येणं हे आमच्यासाठी मोदीजींची सभा ही लकी राहिलेली आहे. दोन वेळा मोदीजी आले, आम्ही निवडून गेलो आणि आता तिसऱ्यांदा देखील मोदीजी आले, निश्चित नाशिककर आमच्या पाठीशी राहतील आणि तसं काम देखील आम्ही नाशिककरांनी निवडून दिल्यानंतर त्यांचा विश्वासघात होणार नाही ही काळजी घेत विधानसभेमध्ये सातत्याने जनतेचे प्रश्न मांडणारी, जनतेचे प्रश्न सोडवणारी आणि मी जनतेची सेवक म्हणून मी गेल्या दहा वर्षामध्ये काम करत आहे आणि त्यामुळे मला विश्वास आहे की मोदीजींच्या येण्याने माझ्या मतदारसंघातले नागरिक आणि त्यांचा देखील अधिक उत्साह वाढला आहे आणि परत ते भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहतील.
निश्चितच धन्यवाद. या ठिकाणी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या आमदार देवयानी फरांदे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, नाशिक.